बघा, तीन वर्षापूर्वी ए आणि बी यांच्या वयाचं गुणोत्तर आठास नऊ होतं. आजपासून पाच वर्षानंतर ए बी यांच्या वयाचं गुणोत्तर दहास अकरा असेल तर सध्या जर का सी हा ए पेक्षा आठ वर्षांनी लहान असेल तर बी आणि सी चे सध्याचे वय आणि वयाचे गुणोत्तर किती असा प्रश्न वयवारी या घटकावर आधारित लेकरांनो प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड असतात. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. माझी विनंती आहे, दिवसभरातून बरेच लेकरं प्रश्न विचारतात, जे प्रश्न नाहीच सापडत ते प्रश्न विचारा आणि प्रश्न विचारण्यापूर्वी फक्त प्रश्नातील चार शब्द गुगलवर टाईप करा. बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्या तरी विद्यार्थ्यांना, परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. तर हा प्रश्न सोडवत असताना घ्यायची काळजी अशी की प्रश्नामध्ये ए आणि बी या दोघांचं वर्णन इथं काय, तर गुणोत्तर हा शब्द, इथं गुणोत्तर हा शब्द मांडा. हे समीकरण स्वरूप बरं का, समीकरण स्वरूप वयाचं गुणोत्तर मांडायचं. तीन वर्षापूर्वी एबीच्या वयाचं गुणोत्तर आठास नऊ होतं. गोष्ट तीन वर्षापूर्वीची, म्हणून इथं तीन वर्षापूर्वी हा शब्द मांडा. तीन वर्षापूर्वी एबीच्या वयाचं गुणोत्तर आठास नऊ. तीन वर्षापूर्वी त्यांची प्रत्यक्ष वय किती काढण्यासाठी चलपद यक्स वापरायचं आणि मनाला प्रश्न विचारायचा की आजच्या त्यांच्या वयाचं गुणोत्तर काय. ही गोष्ट तीन वर्षापूर्वीची. आजच्या वयाचं गुणोत्तर काढायचं म्हणजे या गुणोत्तरामध्ये इथं सुद्धा तीन ऍड करा, इथं सुद्धा तीन ऍड करा, म्हणजे हे आजच्या वयाचं समीकरण स्वरूप गुणोत्तर आम्हाला भेटते.
पुढं गणित म्हणते की आजपासून पाच वर्षानंतर ए बी यांच्या वयाचं गुणोत्तर दहा अकरा असेल. असू द्या, आजपासून पाच वर्षानंतर. मात्र इथे एक आणखी प्रश्न मनाशी असा की पाच वर्षानंतरच त्यांच्या वयाचं समीकरण स्वरूप गुणोत्तर काय? इथं शब्द मांडायचा पाच वर्षा नंतरच. आता ही आजची गुणोत्तर आहेत, पाच वर्षानंतरची गुणोत्तर किती? अर्थातच या आजच्या गुणोत्तरामध्ये पाच मिळवा, म्हणजे आठ एक्स अधिक तीन मध्ये पाच मिळवा, अधिक आठ होतील इथं. नऊ एक्स अधिक तीन आहेत त्याच्यामध्ये पाच मिळवा, इथं सुद्धा आठ होतील. ओके, आता पाच वर्षानंतर ए बी यांच्या वयाचं गुणोत्तर दहा अकरा, लक्षात घ्या. मग हे ए आणि हा छेदस्थानी बी, हे ए आणि बी गुणोत्तर स्वरूपात एस बी अशा पद्धतीने मांडतो, याला ए भागीला बी असं सुद्धा म्हणतात, म्हणून आम्ही ते ए भागीला बी याप्रमाणे मांडलं तरी चालते. पाच वर्षानंतर ए बी यांच्या वयाचं गुणोत्तर दहा अकरा, पाच वर्षानंतरचं एच समीकरण स्वरूप गुणोत्तर काय? आठ एक्स अधिक आठ, तर बी चं समीकरण स्वरूप गुणोत्तर नऊ एक्स अधिक आठ. पाच वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर किती व्हायला लागलं हो? दहा अकरा. मग हे ते दर्शवा आणि त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार करा. अकराचा या पदासोबत, दहाचा या पदासोबत, म्हणजे अकरा आठ एक्स अधिक आठ बराबर दहा नऊ एक्स अधिक आठ, अकरा आठ अठ्ठ्याऐंशी एक्स अधिक अकरा आठी अठ्ठ्याऐंशी, दहा नम नव्वद एक्स अधिक दहा गुणिला आठ ऐंशी. लेकरांनो अठ्ठ्याऐंशी कडे येताना ऐंशी वजा स्वरूपात, नव्वद एक्स कडे जाताना अठ्ठ्याऐंशी एक्स वजा स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा स्वरूपात, वजा असेल अधिक स्वरूपात, गुणिला असेल भागीला, भागीला असेल गुणिला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. ही वजाबाकी झाली सर आठ आणि ही वजाबाकी किती हो तर दोन एक्स. आता आठ भागीला दोन बराबर एक्स, भाग गेला चार न एक्स ची किंमत चार आली. प्रश्नामध्ये बीसी चे सध्याचे वयाचे गुणोत्तर लक्षात घ्या. हा बी इथं मांडतो आणि हा सी इथं मांडतो. सध्याच्या वयाचं गुणोत्तर म्हणजे आजच्या वयाचं बीसीचं गुणोत्तर. इथं बीसीचं सी कुठं दिलाच नाही तर सीचा प्रश्न येते कुठं, लक्षात घ्या. इथं सी कुठं दिलाच नाही, सी हा हा दिला दिला. सध्या सी हा ए पेक्षा आठ वर्षांनी लहान आहे, असू द्या. मग पहिल्यानं काय करा, या एच आजचं वय काढा. एच वय आहे आठ एक्स अधिक तीन.
याचं वय काय आहे लक्षात घ्या, लक्षात घ्या. ए एचं सध्याचं वय आणि त्या एच्या सध्याच्या वयाचं समीकरण आठ एक्स अधिक तीन. ए आठ एक्स अधिक तीन म्हणजे आठ सोबत एक्स गुणिला एक्स ची किंमत चार अधिक तीन, याचा अर्थ आठ चूक बत्तीस अधिक तीन म्हणजे काय, बत्तीस आणि तीन पस्तीस वर्ष हे एच आजचं वय आम्हाला सापडते. सी हा ए पेक्षा आठ वर्षांनी लहान. मग सीचं वय किती हो? ए पेक्षा आठ वर्षांनी लहान, ए पेक्षा आठ वर्षांनी लहान. मग काय होईल, एचं वय पस्तीस, आठ वर्षांनी लहान म्हणून वजा आठ, अर्थात एक किती होतात हे वजाबाकी, पंधरातून आठ गेले सात करा म्हणजे सत्तावीस वर्ष. सीचं वय सत्तावीस वर्ष. आता राहिला बी, बीचं वय किती, तर बीच्या आजच्या वयाचं समीकरण नऊ एक्स अधिक तीन आहे. लेकरांनो लक्ष द्या, या नऊ एक्स अधिक तीन मध्ये मिळाल्या एक्स ची किंमत मांडायची, म्हणजे एक्स ची किंमत चार, एक्स नऊ सोबत गुणिला अधिक तीन, नऊ चूक छत्तीस अधिक तीन, अर्थात छत्तीस आणि तीन एकोणचाळीस वर्ष हे बीचं वय आहे. आपल्याला जे प्रश्न विचारला लक्ष द्या की बीसी सध्याच्या वयाचं गुणोत्तर बी आणि सी यांच्या सध्याच्या वयाचं गुणोत्तर, बीचं वय एकोणचाळीस, सीचं सत्तावीस, बीचं वय एकोणचाळीस आणि सीचं सत्तावीस. लक्ष द्या, म्हणजे आता याला काही संक्षिप्त करता येईल का? हो करता येईल सर. बीचं वय एकोणचाळीस, सीचं सत्तावीस. बघा तीन तेरा एकोणचाळीस आणि तीन नम सत्तावीस. आता संक्षिप्त करता येईल का? नाही करता येणार का, तर तेरा ही मूळ संख्या आहे, तिला भाग जात नाही. म्हणजे बी सीचं सध्याच्या वयाचं गुणोत्तर किती सर? तेरा नऊ. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त लेकरांनो माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. ग्रुपमध्ये दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल हा विश्वास. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.